नमस्कार. इथे जमलेल्या माझे सगळे म्हाळादेवीचे देवस्थानचे ट्रस्टीजला मी सगळ्यात आधी धन्यवाद बोलेल की मला खूप सपोर्ट केला त्यांनी. माझी जी इच्छा होती महाप्रसाद महादान करण्याची, प्रदीप सरांनी मला इथे कार्य केलं आहे, सपोर्ट केला आहे. माझे वडील, माझे पहिले गुरु, माझे आई वडील, देवाचं तर श्रद्धा माझ्यावर खूप जास्त आहे. प्रत्येकाला आपले एक अनुभव आलेले असतात, त्याच पद्धतीनं देवावर कधी मी न घरात दिवा न लावणारी मुलगी ॲक्च्युली, पण असे काही अनुभव येत जातात, अनुभूती येते. लग्नानंतर एक साकडं घातलं होतं मी देवाला आणि माझा तो नवस पूर्ण झाला. असे बरेच जणांचे अनुभव असतील, पण माझा जो अनुभव आहे किंवा जो चमत्कार जो माझ्यासाठी घडला अधिक मासाच्या महिन्यामध्ये, तो मी खरंच सगळ्यांना सांगायला आवडेल. आणि मला एक आई पण, कोणत्याही लेडीजला आई पण असणं ते ती आई झाल्यानंतरच सांगू शकते. आणि हे जे सगळं काही झालं ते मी सगळं श्रेय खांडेश्वर मंदिरात, माझी फुल फॅमिली मेडिकल बॅकग्राऊंडची आहे. माझे सगळे फॅमिलीमध्ये माझे वडील, माझी जिजू सगळे डॉक्टर्स आहेत, माझी बहीण. But still I feel like a medical technology तर आहेतच, पण त्याचबरोबरीनं कुठेतरी देवाची भावना किंवा आपले असलेले स्वतःचे विचार आणि सगळ्याच गोष्टींवर श्रद्धा असणं खूप जरुरी असते. आणि ती कुठेतरी एक अनुभव मला इथे मिळालेला आहे. त्या अनुभवातनं मी एक साक्षात्कार मला भेटला. माझ्या पोटी जन्म आलेला माझा राजवीर, त्याच्यामुळे एक मला आई पण मिळालेला आहे. कालांतरानं ती श्रद्धा माझी वाढत गेली आणि ती श्रद्धा वाढल्यानंतर कुठेतरी माझी इच्छा पूर्ण झाल्यावर वाटायला लागलं की नाही, देवाशी माझं एक नातं जुडलं गेलं आहे, ते नातं कुठेतरी मला पुढे टिकवायचं आहे आणि पुढे मुव्हमेंट करायची आहे. माझे वडील आज समाजासाठी खूप खूप गोष्टी करत असतात. कुठेतरी माझी खूप इच्छा होती की वडिलांसारखं मी काहीतरी करावं समाजासाठी. माझी आई आणि वडील माझे पहिले गुरु, माझ्यासाठी ते पहिलं दैवत आहे माझं. वडील जेवढं समाजासाठी करतायत तसं मी कधी काही करू शकेल का? Because he is a doctor. माझ्या वडिलांचं नाव डॉक्टर राधेश्याम शिवराम गुंजाळ आणि माझी आई उषाताई गुंजाळ. नेहमी दुसऱ्यांसाठी झटत राहतात ते. पेशंटला 1 ते 7 तारीख फ्रीमध्ये सर्व्हिस ते देत असतात, मेडिसिन्स देत असतात. मी काय करू शकते? मी केटरिंग लाईनमध्ये आहे किंवा रिअल इस्टेट बिझनेसमध्ये आहे, तर मलाही काहीतरी करायची खूप इच्छा होती. एक जॉईंट फॅमिली, हसे फॅमिलीमध्ये असल्यामुळे, जॉईंट फॅमिलीत असल्यामुळे सगळ्यांचं पाहुणचार करणं, यात्रेला आल्यावर मलाही खूप इच्छा असायची की देवाचे दारी आल्यावर मी खूप काही करावं, पण एकटीला पुढाकार घेता येत नव्हता.
आणि ती इच्छा माझी पूर्ण करण्यासाठी प्रदीप सरांना खरंच मी thank you म्हणेल. फक्त घरातले 50-100 लोकांचंच नाही, तर आज त्यांच्या सपोर्टमुळं मी हे करू शकली. 1000 नाही, 2000 नाही, तर आज म्हणजे मागच्या वर्षी पहिल्याच वर्षी माझ्या सासऱ्यांचं असं म्हणणं होतं, अगं तू 50 जणांनाही जेवण इथं करणं it's not possible, 50 लोकांनाही तुला ओढून आणायला लागेल. मी थोडी एक मिनटं स्तब्ध झालेली, जे होईल ते होईल, प्रयत्न तर करूयात आपण. आणि पहिल्याच दिवशी आमचं 3500 लोकांचं अन्नदान झालं. कुठेतरी ही बुद्धी देवही देत असतो, सगळ्यांचा सपोर्ट मला मिळाला. दुसऱ्या वर्षी 7500 लोकांचा अन्नदानाचं नाही का माझ्याकडनं हे घडलं. ह्या वर्षी आमचं 15 ते 18,000 जणांचं नियोजन आम्ही केलं आहे. आणि ह्याच पद्धतीनं दरवर्षी माझी इच्छा आहे की हे वाढत जावं. साई साई शिर्डी देवस्थान इतकं नाही, पण नक्कीच आपली खंडोबाची जी प्रचिती आहे महाराष्ट्रामध्ये, आपलं जे कुलदैवत आहे खंडोबा, ज्याची आपली कुलदैवत आहे, ह्याची प्रचिती नक्की जो अनुभवतो त्यालाच ती माहिती आहे. जसं म्हणताना ज्यानं भूत बघितलं त्यालाच माहिती आहे, पण तसंच माझं म्हणणं आहे की मी देवाला बघितलं नाही आहे, पण देवाचे नक्कीच अस्तित्व जाणवलंय, बघत असते, माझा संवाद नक्कीच मी फील करत असते. खूप अडचणी आल्यात, पण मी नक्की मात घेत पुढे जात आहे. आणि मला सगळ्या गोष्टींसाठी सपोर्ट करण्यासाठी पूर्ण खंडेश्वराच्या मंदिराचे देवस्थानांचे सगळ्यांना मी परत एकदा मनापासून धन्यवाद बोलेल. Thank you so much. नाही का प्रदीप सर, तुम्हाला परत एकदा धन्यवाद. तुम्ही पहिल्याच याच्यामध्ये मला फोनवर पण कोऑर्डिनेट केलेलं. Thank you for everything. Thank you.
यात अजून एक मी छोटीशी गोष्ट ऍड करू इच्छितो. <laughs> ज्यावेळेस मी सासरी जायचो तर जान्हवीची आजी नेहमी एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे त्यांच्या गावामध्ये गुंजाळवाडीमध्ये एक जोडपं होतं आणि त्यांना मुलगा होत नव्हता किंवा मूल होत नव्हतं. तर त्या महिलेनी देवाला आपल्या खंडोबाला नवस केला होता आणि ती दर सोमवारी खंडोबाला येऊन दर्शन घेईल म्हणून असा तिचा नवस होता 16 सोमवारचा. तर त्यात मग घरचे लोक बऱ्याचशा तिला अडचणी उभ्या करायचे, सासू सासरे म्हणा किंवा गावातले मंडळी म्हणा. तर मग तिने काय ठरवलं, नवस तर पूर्ण करायचाच आहे, तर मग ती सगळं घरातलं काम आटपून स्वयंपाक, धुणे भांडे जे काय आहे ते रात्री सगळं संपवायची. सगळे झोपले की मग ती तिकडनं निघायची, मंदिरात यायची, पहाटे दर्शन घ्यायची आणि सकाळ व्हायच्या आत परत घरी जायचं. असं तिने 16 सोमवार जवळपास पूर्ण करत आली होती. आणि शेवटचं काही सोमवार राहिले असताना घरच्या मंडळींना हे कुठंतरी लक्षात आलं की ही दर सोमवारी कुठंतरी बाहेर जातीये. मग घरच्या मंडळींचे जे मिस्टर होते त्यांना सांगितलं की हे असं असं काहीतरी होतंय घरामध्ये. मग त्यांनी ठरवलं की ह्या सोमवारी तिचा पिछा करायचा. तर तो तिच्या मागे मागे आला, त्यांनी बघितलं, ती इथं आली, मंदिरात दर्शन घेतलं आणि परत घरी आली. या सगळ्या याच्यात तिचे जे मिस्टर होते ते त्यांनी बघितलं, घरी गेल्यावर तिला विचारलं की तू असं का केलं, मग घरामध्ये सांगायचं होतं. तर ती म्हटली की घरच्यांचा मला थोडा कुठं सपोर्ट वाटला नाही म्हणून मी हे केलं, हे माझं देवावर श्रद्धा होती आणि त्यानंतर त्यांना जे काही फळ हवं होतं ते त्यांना मिळालं. ही गोष्ट मी बऱ्याच वेळेला माझ्या सासरी आजीकडनं ऐकलेली आहे. तर त्यानंतर ज्यावेळेस आम्हालाही कुठेतरी थोडासा प्रॉब्लेम होता, तर मग सेम आम्ही पण एक खंडोबाला नवस केला होता आणि त्या नवसाचं फळ शेवटी आम्हाला मिळालं. त्यावेळेस कळालं की जे काही पूर्वीपासून लोक ज्यांची श्रद्धा आहे त्यांना खंडोबा पावतो आणि ज्यांना ज्यांना अडचणी असेल त्या अडचणींना खंडोबा नेहमी त्यांच्या मागे उभा राहतो. आपण फक्त त्याच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं आणि तो सदैव आपल्यासाठी पाठीराखा आहे. तर हे सगळ्यांना समजलं पाहिजे, सगळ्यांनी त्याच्यावर ज्यांना अनुभव येतो ही लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात जसा आम्ही ठेवतो, आणि मग त्यातून आम्हाला कुठेतरी लोकांसाठी किंवा समाजासाठी काही गोष्टी करण्याची इच्छा झाली आणि त्यातनं हा सगळा संकल्प पुढे आला. धन्यवाद. जे काही खंडोबाचे मंदिराचे ट्रस्टी आहेत त्यांना सगळ्यांना धन्यवाद, ज्यांनी ज्यांनी आम्हाला ह्या कार्यात सपोर्ट केला त्या सगळ्यांना धन्यवाद.
एक सेकंड, इंटरव्ह्यू चालू आहे ना, सांगा दादा.
Thank you.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.